shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण हा महिना सुरू होणार आहे. श्रावण महिना म्हटल्यानंतरनं आपल्यासमोर येते ते श्रावण सोमवारचे व्रत. भगवान शंकराला हा महिना खूपच प्रिय आहे आणि या महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवारचं व्रत जे आहे तर ते करत असतो. हे व्रत केल्याने वातावरण पवित्र होते आणि आपल्याला अनेक पापांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते. या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची इत्यंभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. याशिवाय पुराणात सांगण्यात आलेलं आहे की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजेच पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केले आणि उपवास साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर हे प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितले जाते. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीतलावरती आपल्या सासरी जात असत आणि त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी संधी जी आहे तर ती मिळत असे आणि त्यामुळेच याच काळात शिवशंकर हे पृथ्वीवरती येतात असाही समज आहे. म्हणून शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो. त्याचबरोबर देवी पार्वतीने या महिन्यात युवावस्थेत असताना केवळ शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी कठोर उपवास केला आणि त्यांच्या या कठोर तपस्येला याच महिन्यात भगवान शिवशंकर यांनी फळ दिले. या महिन्यात करण्यात येणाऱ्या तपस्येचे चांगले फळ मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जाते. जर आपण या नियमांचं पालन करून भगवान शिवशंकरांची पूजा केली तरच आपल्याला त्या पूजेचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही या 2 रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला नेसायच्या नाही. त्याचबरोबर श्रावणामध्ये महिलांनी हे एक काम आवर्जून करायचं आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये या 2 साडीच्या रंगांना अतिशय महत्त्व आहे. हे 2 रंग अतिशय शुभ आहेत. तर असे कोणते रंग शुभ आहेत, कोणत्या रंगाच्या साड्या आपल्याला नेसायच्या नाहीत, त्याचबरोबर असं कोणतं काम आहे ते महिलांनी या श्रावण महिन्यामध्ये आवर्जून करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, श्रावणातील अनेक परंपरा शतकानुशतके चालत आलेल्या आहेत, त्यामागे धार्मिक महत्त्वसुद्धा तितकंच आहे. सनातन धर्मात श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने विवाहित महिलांना अखंड सौभाग्य लाभते आणि आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर त्यांच्या विवाहिक जीवनात सुख, शांती आणि समृद्धीही नांदत असते. या श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याला परंपरा आहे. खरं तर हिरवा रंग हा भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. हिरवा रंग हे निसर्गाचे प्रतीक आहे आणि धार्मिक मान्यतेनुसार निसर्ग हे देवी पार्वतीचं रूप आहे. श्रावण महिना म्हणजेच पावसाळ्याचा महिना आणि या महिन्यात निसर्ग चोहीकडे जणू हिरवाईची चादर अंथरतो. त्याचबरोबर असं मानलं जातं की हिरवा रंग धारण केल्याने सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती संचारते आणि त्यामुळेच आपल्याला श्रावण महिन्यामध्ये जर आपण सोमवारचं व्रत करत असेल तर या व्रताच्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती आवर्जून परिधान करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही यासोबतच पांढऱ्या रंगाची सुद्धा साडी परिधान करू शकता. पांढरा रंग हा देखील भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यांना पांढऱ्या वस्तू या अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून जेव्हा आपण 16 सोमवारचं व्रत करत असतो तेव्हा सुद्धा आपण या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती घालत असतो. अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये सुद्धा पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती परिधान करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर चुकूनही काळ्या आणि राखाडी रंगाची साडी किंवा कपडे जे आहे तर ते परिधान करायचे नाहीत. हे रंग जे आहे तर ते अशुभतेचे प्रतीक मानले जाते. या रंगाचे कपडे आपण परिधान केल्याने आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती संचारते आणि यामुळे आपल्या जीवनात अडचणी ज्या आहेत तर त्या यायला सुरुवात होते. आणि यामुळे चुकूनही आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये काळ्या आणि राखाडी रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे नाहीत. तसेच श्रावण महिन्यामध्ये महिलांनी एक काम आवर्जून करायचं आहे, ते म्हणजे आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या या आवर्जून घालायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला हातावरती मेहंदीसुद्धा काढायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात विवाहित महिलांनी मेहंदी लावणे ही कृती त्यांच्या पतीप्रती प्रेम आणि समर्पणाची प्रतीक मानली जाते. श्रावण महिन्यामध्ये विवाहित महिलांनी जर हातावर मेहंदी लावली तर पती पत्नीमधील प्रेम जे आहे तर ते वाढते असं देखील मानलं जातं. मेहंदी लावल्याने माता पार्वती आणि भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात आणि त्यांचा कृपाहस्त त्या विवाहित महिलांना सदैव लाभतो. यामुळे पतीला दीर्घ आयुष्य जे आहे तर ते मिळत असतं. पती पत्नीमधील काही वाद असेल तर ते देखील दूर होतात आणि त्यांचा संसार हा सुखाचा होतो. आणि म्हणून प्रत्येक महिलेने श्रावण महिन्यामध्ये थोडी का होईना मेहंदी ही आपल्या हातावरती आवर्जून काढायची आहेत आणि त्याचबरोबर आपल्या हातामध्ये 6 तरी हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घालायच्या आहेत. श्रावण महिन्यामध्ये हिरव्या बांगड्या ह्या घातल्याने पतीला दीर्घायुष्य मिळत असते, त्याचबरोबर पतीची प्रगती होत असते आणि सोबतच मुलांची सुद्धा प्रगती होत असते. यामुळेच प्रत्येक विवाहित महिलांनी न चुकता आपल्या हातामध्ये 2 का होईना हिरव्या बांगड्या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर आपल्याला हातात ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करायच्या आहेत. काही रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही परिधान करायच्या नाहीत आणि ही 2 महत्त्वाची कामं जी आहेत तर ती आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायची आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.